नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
वैजापूर तालुक्यातील मराठा समाज कार्यकर्त्यांनी माननीय सहाय्यक पोलीस निरीक्षक साहेब, शिवूर पोलीस ठाणे यांना दिले निवेदन. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातील शिवराज दिवटे या युवकावर झालेल्या भ्याड हल्ल्याची चौकशी करून प्रशासनाने कडक कारवाई करावी व गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा करावी, जेणेकरून भविष्यात अशा विघातक घटना घडणार नाही, यासाठी नम्र निवेदन सादर केले. बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातील शिवराज दिवटे या युवकावर झालेल्या भ्याड हल्ल्याची चौकशी करून प्रशासनाने कठोर कारवाई करावी व गुन्हेगारांना योग्य ती शिक्षा करावी, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही, यासाठी नम्र निवेदन सादर. गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाल्यास असे गुन्हे भविष्यात थांबवून सामाजिक शांतता अबाधित ठेवता येईल आम्हास वाटते. त्याकरिता आपणास नम्र विनंती आहे की आपण योग्य ती कार्यवाही करावी, अन्यथा पुढील काळात तीव्र जनआंदोलन करण्यात येईल, असा इशारा त्यांनी शिऊर पोलीस स्टेशन यांना दिला. यावेळी वैजापूरचे मराठा समन्वयक नितीन निकम आंचलगाव, रामहरी शिंदे वाकला, प्रकाश ठुबे पोखरी, भीमराव अण्णा जाधव भटाना, दिनकर बापू पवार मनेगाव, प्रशांत निकम वाकला, समाधान ठुबे पोखरी, भगवान घोगरे भटाना, नामदेव हराळ आंचलगाव यांनी प्रत्यक्ष पोलीस स्टेशनला हजर राहून पण रणखांब साहेब यांना निवेदन सादर केले. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशी.